ते जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि जेवढं पॉप्युलेशन आहे किंवा जेवढं डेव्हलपमेंट आहे त्याची सांगड कुठेतरी पुण्यात बसत नाही.
हं. हं. नाशिकमध्ये सध्या तरुण वर्ग बघता त्यांचं गुन्हेगारीमध्ये येण्याचं प्रमाण जास्त वाढताना दिसतंय आणि या गोष्टीला आपण कसं रोखू शकतो?
आपण जर बघितला पोलीस रिलेटेड हा जो ट्रेंड आहे की तरुण वर्ग गुन्हेगारीकडे आकर्षित होतो आणि कधी कधी 18 वर्षाखालील तर त्यांचाही सहभाग क्राईममध्ये आपल्याला आढळून येतो.
हं.
तर ह्याला जशी आर्थिक आणि सामाजिक कारणं काही आहेत तशीच सोशल मीडिया हे कारण आहे.
हं.
म्हणजे रस्त्यावर पोलीस योग्य ठिकाणी दिसतात. त्याचबरोबर नागरिकांना जर एखादी तक्रार असेल आणि त्यांनी 112ला डायल केला तर तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत, नागरिकांना मदत मिळाली पाहिजे.
हं.
तर ह्याच्यामध्ये आमचा फोकस आहे.
नमस्कार सर, तुमचं नाशिक उद्योगनीतीमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्ते.
तर आत्तापर्यंत आम्ही नाशिकमध्ये भरपूर पॉडकास्ट केले, पण मग आजचा जो पॉडकास्ट असणार आहे तो माझ्या हिशोबाने एकदम भारीच असणार आहे. तर मग तुम्ही आता काही दिवसापासून नाशिकमध्ये राहताय, तर मग नेमकी कसं वाटलं आमचं नाशिक तुम्हाला?
सर्वप्रथम तेजसजी नमस्ते.
नमस्कार सर.
आणि तुमचे मी बरेचसे आधीचे पॉडकास्ट बघितलेले आहेत आणि सगळेच किंवा बरेचसे त्यातले खूप भारी आहेत. त्यामुळे त्याच्याबरोबर मॅच करायला मला परिश्रम घ्यायला लागतील नक्कीच असं मला वाटतंय.
धन्यवाद सर.
खूप चांगलं काम करताय तुम्ही. नाशिकबद्दल जर तुम्ही विचारलं मला तर ह्याच्या आधी मी कधीच नाशिकमध्ये काम केलेलं नव्हतं, पण नाशिकमध्ये अतिशय छान वाटलं आणि नाशिक एक खूप सुंदर शहर, म्हणजे चांगलं क्लायमेट, चांगले लोक, चांगला परिसर, सुसंस्कृत लोक, धार्मिक लोक आणि चांगल्या विचारांचे नागरिक, अशा प्रकारचं सर्व नाशिकचं खूप सुंदर म्हणजे एक आयडियल प्लेस ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट आणि जसं क्वालिटी ऑफ लिव्हिंग किंवा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग यांचा दोघांचा एक प्रॉपर परफेक्ट सांगड घातल्यासारखं हे शहर आहे.
हं. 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 बरोबर. तुम्ही आत्तापर्यंत नाशिकमध्ये राहताय, तर नेमकी नाशिकमधली तुम्हाला कोणती गोष्ट आवडली?
नाशिकमध्ये बऱ्याच गोष्टी आवडतात. एकतर लोक चांगली आहेत खूप, त्याचबरोबर इकडचं वेदर खूप चांगलं आहे, चांगलं एक वेल प्लान्ड सिटी असं नाशिकचं आहे.
हं. हं. हं.
इकडचे बऱ्याचशा गोष्टी जसं मिसळ आणि बरेचसे खाद्यपदार्थ पण खूप चांगले आहेत.
हं. हं.
आणि विशेष म्हणजे पोलीस विभागामध्ये इथे काम करायला खूप चांगलं वाटतं.
हं.
नागरिक चांगले आहेत, तसे आव्हानही खूप आहेत आणि पोलीस विभागामध्ये आमचे जे अधिकारी अंमलदार आहेत तर तेही खूप चांगले आहेत. एखादी गोष्ट सांगितली खूप चांगला रिझल्ट त्यांच्याकडून मिळतो, त्यामुळे खूप समाधान वाटतं काम
हं. तर सर आपण मुद्द्याकडे येऊयात की Sandeep Karnik to IPS Sandeep Karnik हा पर्यंतचा प्रवास नेमकी तुमचा कसा होता?
करायला. प्रवास खूप आनंद देणारा आणि समाधान देणारा होता. खूप चॅलेंजिंग पण होता. बरेचसे अप्स अँड डाऊन्स त्यामध्ये बघायला मिळाले आणि खूप शिकायलाही मिळालं. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि MBA झाल्यानंतर नोकरी सोडून UPSCची परीक्षा द्यायला ज्यावेळेला सुरुवात केली अभ्यास करायला, तर त्यावेळेला एक वेगळंच एक वातावरण आणि वेगळं एक सर्व चॅलेंज होतं. कारण UPSC म्हणजे सिलेक्शन किंवा रिजेक्शन, थोडासा do or die approach त्या ठिकाणी असतो.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 40% मिळाले की 90% मिळाले असं नसतं, एक तर 0 किंवा 100.
बरोबर. बरोबर.
तर तो एक वेगळंच टेन्शन, वेगळंच सगळं, म्हणजे जे कॉलेजचे मुक्त दिवस असतात त्याच्यामधून एका वेगळ्या आव्हानासमोर अचानक तुम्ही उभे राहता. त्याचबरोबर ह्याला योग्य मार्गदर्शन असेल किंवा खूप म्हणजे प्रचंड मेहनत आणि देवाची कृपा आणि आईवडिलांचे आशीर्वाद, तर ह्याची खूप किती ह्याचं महत्त्व आहे ते ह्याला जाणवलं.
बरोबर.
त्याच्यानंतर सिलेक्शन झाल्यावर पण बरेचसे म्हणजे ते ट्रेनिंग, एक वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग जे आपण कधीच बघितलेलं नसतं. सकाळी 5 वाजल्यापासून दिवसभर ट्रेनिंग सुरू होतं आणि अनेक गोष्टी आपल्याला पहिल्यांदा अनुभवायला आणि शिकायला मिळतात.
बरोबर.
तर त्याच्यातही खूप चॅलेंजेस असतात. नोकरीमध्ये पण अनेक ठिकाणी म्हणजे जसं जालना, नांदेड, नागपूर, पुणा, मुंबई, ठाणे अशा विविध ठिकाणी नोकरी करायला मिळाली. अनेक अनेक त्याच्यामध्ये पण चॅलेंजेस आणि अप्स अँड डाऊन्स आणि बरेचसे थोडेसे लो मोमेंट्स आणि बरेचसे हॅपी मोमेंट्स, असं सगळं कॉम्बिनेशन होतं. पण खूप छान वाटलं, बरंच शिकायला मिळालं.
आता काही महिन्यांपूर्वी तुम्ही पुण्याचे पण जॉईंट कमिशनर राहून गेलात. तर मग तुम्हाला नेमकी नाशिकमध्ये आणि पुण्यामध्ये काय फरक दिसून आला?
नाशिक हे अतिशय एक सुंदर, जसं आपल्याला सांगितलं, खूप सुंदर शहर आहे.
हं, हं,
खूप नागरिक तिकडचे चांगले नागरिक आहेत, सुसंस्कृत धार्मिक लोक या ठिकाणी राहतात आणि इकडचा जो विकास आहे तो समतोल आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे ॲग्रो इंडस्ट्रीज पण असतील, तर तुमच्या MIDCमधल्या इंडस्ट्रीज असतील, मग एज्युकेशन क्षेत्र असेल किंवा मेडिकल इंडस्ट्री असेल, ही सगळी समतोलानी या ठिकाणी वाढलेली आहे.
हं, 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 हं,
आणि खूप एक वेगळं म्हणजे एक ब्लेस्ड ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी आहे आणि खूप समतोल जाणवतो.
हं, हं, हं,
म्हणजे मानसिक पण या ठिकाणी समतोल जाणवतो, इकॉनॉमीचा समतोल जाणवतो, सोशल समतोल जाणवतो.
हं, हं, हं.
पुणा आपण बघाल तर खूप वाढ झाली पुण्याची आणि इतकी अमर्याद वाढ पुण्यामध्ये झालेली आहे की आपल्याला त्याच्यामधून सर्वच सिस्टम्स ज्या आहेत, म्हणजे त्या सोशल इकॉनॉमिक सिस्टम्स असतील किंवा गव्हर्नमेंटच्या सिस्टम्स असतील, पोलीस विभाग असेल, त्याच्यावर प्रचंड ताण आहे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
ते जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि जेवढं पॉप्युलेशन आहे किंवा जेवढं डेव्हलपमेंट आहे त्याची सांगड कुठेतरी पुण्यात बसत नाही, कारण प्रचंड डेव्हलपमेंट आहे त्या ठिकाणी.
हं, हं, बरोबर. हं. हं.
पण ह्या दोन्ही ठिकाणचे साम्य पण आहेत काही. विशेष करून पोलीस विभागात मी बघितलं की अतिशय चांगले अधिकारी आणि अंमलदार पुण्यात पण आहेत आणि नाशिकमध्ये पण आहेत.
बरोबर.
आणि दोन्ही ठिकाणचं एक खूप समाधान देणारं साम्य असं आहे की साधारण गंभीर गुन्हा घडला तर 24 ते 48 तासात पुणा पोलीस असेल किंवा नाशिक पोलीस असेल, आम्ही याला डिटेक्ट करण्यात यशस्वी झालेलो.
नाशिक पोलीस नाशिकच्या उद्योजकांकरता कोणकोणत्या गोष्टी करत आहेत?
नाशिकमध्ये प्रथम चार्ज घेतल्यानंतर जे नाशिकमधली इंडस्ट्री आहे, उद्योजक आहेत, त्यांच्याशी थेट संपर्क करण्यात आला.
हं, हं. हं.
त्यांच्या असोसिएशन्स असतील किंवा ज्या त्यांच्या मीटिंग्स होतात तर त्याच्यामध्ये जाऊन त्यांच्याशी संपर्क करून त्यांना आव्हान करण्यात आले की आपला कुठलाही प्रॉब्लेम किंवा इश्यू आहे तर तो निसंकोचपणे आमच्यापर्यंत आणा आणि त्याच्यामध्ये कुठल्याही वेळी आपण आम्हाला संपर्क करू शकता.
हं.
आपण प्रायोरिटी आहात, कारण आपण एम्प्लॉयमेंट जनरेट करणारे लोक आहात आणि आपल्यावर अनेक लोकांच्या नोकऱ्या या अवलंबून आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे आमच्या सर्व जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांनाही सूचना करण्यात आल्या की असे जर काही इश्यूज आले तर ते आपण प्राधान्य देऊन हाताळले पाहिजेत. आत्तापर्यंत त्याचे खूप चांगले रिझल्ट्स आम्हाला मिळालेले आहेत. थेट संपर्क अनेक जण करतात आणि कुठल्याही प्रकारच्या कंप्लेंट्स येताना आपल्याला दिसत नाहीत.
हं. नाशिकमध्ये सध्या तरुण वर्ग बघता त्यांचं गुन्हेगारीमध्ये येण्याचं प्रमाण जास्त वाढताना दिसतंय. तर मग तुम्ही नेमकी यावर काय बोलाल आणि या गोष्टीला आपण कसं रोखू शकतो?
आपण जर बघितला पोलीस रिलेटेड हा जो ट्रेंड आहे की तरुण वर्ग गुन्हेगारीकडे आकर्षित होतो आणि कधी कधी 18 वर्षाखालील जे ज्युवेनाईल ज्यांना म्हणतो तर त्यांचाही सहभाग क्राईममध्ये आपल्याला आढळून येतो.
हं. हो. बरोबर.
तर ह्याला जशी आर्थिक आणि सामाजिक कारणं काही आहेत तशीच सोशल मीडिया हे एक कारण आहे.
हं. हं.
कारण सोशल मीडियावर जो माहोल निर्माण होतो किंवा जे गुन्हेगारीला उदात्तीकरण करणारे रील्स हे प्रसारित होतात आणि त्याच्या म्हणजे इन्फ्लुएन्स खाली जे तरुण पिढी येते तर ते एक कारण आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे काही ठिकाणी आपल्याला क्राईम होताना दिसतो.
हं.
तर त्याला जसं स्ट्रीट पेट्रोलिंग असतं तसं सायबर पेट्रोलिंगची आम्ही कन्सेप्ट सुरू केलेली आहे.
हं. हं.
म्हणजे जे सोशल मीडिया स्पेस आहे तर त्यावर अशा प्रकारचे रील्स येत आहेत का की ज्याच्यातून क्रिमिनल्सचं उदात्तीकरण होतं आहे किंवा ज्याच्यामुळे यंगस्टर्स क्राईमकडे आकर्षित होतील.
हं. हं. हं.
म्हणजे the first step to crime is the mindset. म्हणजे त्यांना मेंटली आकर्षित जर झाले क्राईमकडे, त्यांना जर त्यात थोडंसं वाटायला लागलं की हे भारी आहे थोडं, तर मग ते पुढचं पाऊल पडतं.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे असे जे रील्स आहेत ते आम्ही शोधून काढतो, आमचे सोशल मीडिया सेल शोधून काढतो.
त्याचबरोबर आम्ही नागरिकांना आव्हान केलेलं आहे की आपल्याला असे कुठल्याही प्रकारचे रील्स जर जाणवले की जे काही क्रिमिनल्सना ग्लोरीफाय करतायत, तर ते आपण आमच्या निदर्शनास आणून द्या आणि त्याच्यावर आपण कारवाई करतो.
हं. हं. ओके.
अशा अनेक ह्याच्यावर आपण कारवाई केलेल्या आहेत. काही असे रील्स आहेत की जे बॉर्डर लाईनला आहेत, तर त्यांना आपण बोलवून समज पण दिलेली, काउन्सिलिंग केलेली आहे आणि त्यांनी ते रील्स काढून घेतले आहेत, काही जणांनी माफी मागितलेली आहे.
हं. ओके. हं.
अशा प्रकारचं एक सेफ नेटचं जसं सेफ सोसायटी आहे तसं सोशल मीडिया जे आहे तर त्याच्यामध्ये पण एक सेफ्टीचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे.
हं. हं. बरोबर.
त्याचबरोबर जे ज्युवेनाईल्स आहेत त्यांना म्हणजे काउन्सिलिंग तर गरजेचं आहे. आपल्याला जर वाटले की हे थोडेसे डेंजरमध्ये आहेत, डेंजर झोनमध्ये आहेत, तर त्याला काउन्सिलिंगसाठी आम्ही पोलीस स्टेशन लेवलला सिस्टम्स बनवलेले आहेत.
हं. हं, हं. हं.
मग त्यात आमचे पोलीस अधिकारी, काउन्सिलर्स, त्याचबरोबर जे NGOजचे प्रतिनिधी आहेत किंवा जे इंडस्ट्री असोसिएशन्सचे लोक आहेत, म्हणजे त्याला जर वेळप्रसंगी आपल्याला त्यातून बाहेर काढायचं असेल तर एखादी त्याला काहीतरी स्किल ट्रेनिंग देऊन त्याला कुठे नोकरी लागते का याचा प्रयत्न करणे, अशा प्रकारचे प्रयत्नही चालू आहेत.
हं.
पण ह्याला जोपर्यंत सर्व स्टेक होल्डर्स एकत्र येऊन काम करणार नाही तोपर्यंत कुठेतरी एक गॅप राहून जाईल.
हं.
म्हणजे NGOs, government sector, industries, councillors यांनी सगळ्यांनी एकत्र काम करणं खूप गरजेचं आहे असं वाटतं.
हं. सर, पारंपरिक पोलिसिंग आणि आत्ताच्या सध्याच्या काळात चाललेली मॉडर्न पोलिसिंग, नेमकी याच्यात नेमकी काय फरक दिसून येत आहे आणि नाशिक पोलिसांचा नेमकी सध्या कोणत्या गोष्टीवर जोर आहे?
जे ट्रेडिशनल किंवा कोर पोलिसिंग म्हणतो ते स्ट्रेंथन करण्यावर नक्कीच नाशिक पोलिसांचा भर आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये आपण बघाल जसं आम्ही अँटी टेरर सेल्स असतात, प्रत्येक पोलीस स्टेशनला एक ATC असतं आणि जे काही ॲक्टिव्हिटीज मॉनिटर करण्यात येतात की अशी कुठली देशविघातक कृत्य तर होत नाही आहे कुठे, किंवा त्यातली काही तयारी किंवा त्याच्या मानसिकता तयार होत नाही आहे, तर हे सेल्स त्याच्याकडे लक्ष ठेवतात.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं.
तर ते सेल्स नाशिक शहरामध्ये आपण क्रिएट केले आणि सक्षम केलेले आहेत.
हं. हं, हं.
त्याचे रिझल्ट्सही आपल्याला काही केसेसमध्ये आपण चांगले रिझल्ट्स आपल्याला मिळायला लागलेले आहेत. तर कोर पोलिसिंगचा हा एक भाग आहे. आणि त्याच्याचबरोबर नागरिकांसाठी जे महत्त्वाचं असतं की police presence on the road, म्हणजे रस्त्यावर पोलीस योग्य ठिकाणी दिसला पाहिजे.
बरोबर. हं.
त्याचबरोबर नागरिकांना जर एखादी तक्रार असेल आणि त्यांनी 112ला डायल केला तर तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचले पाहिजेत, नागरिकांना मदत मिळाली पाहिजे.
हं. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये आमचा फोकस आहे.
हं.
आता आपले पहिले पेट्रोलिंग सिस्टम्स ज्या होत्या आणि ज्या ग्राउंड पोलीस प्रेझेन्स, म्हणजे कुठे कधी कुठला पोलीस, कुठली मोबाईल, कुठला बीट मार्शल पेट्रोलिंग मोबाईल कुठे असणार आणि ती कशी पेट्रोलिंग करणार, म्हणजे शाळे आणि कॉलेजेसच्या वेळेला त्या पेट्रोलिंग मोबाईल्स, बीट मार्शल शाळा कॉलेजेस पेट्रोलिंग केले पाहिजेत.
हं.
जर एखादं गर्दीचं ठिकाण असेल, तिकडे संध्याकाळची गर्दी होत असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रेझेन्स तिकडे राऊंड मारला पाहिजे. तर ह्यासाठी जो पहिला QR कोडची सिस्टम होती, तर त्याला जी नवीन सिस्टम ती जुनी झाली, नवीन सिस्टम्स त्यामध्ये आता artificial intelligence based, GPS based, जसं आपलं गुगल मॅप्स असतं, अशा प्रकारचं आम्ही एक आमचे ग्राउंड पोलीस प्रेझेन्स ॲपची एक सिस्टम आपण सुरू केलेली आहे.
ओके. हं.
आणि त्याच्यामध्ये सर्व कोण आपण स्पॉट्स मॅप केलेले आहेत, महत्त्वाचे स्पॉट जिकडे पोलिसांनी दिवसातून एकदा तरी जायला पाहिजे किंवा पेट्रोलिंग केली पाहिजे किंवा व्हिजिट केले पाहिजे.
हं. ओके. ओके.
तर त्याच्यामध्ये आपण आपल्या अधिकारी अंमलदार, पेट्रोलिंग बीट मार्शल्स आणि पेट्रोलिंग मोबाईल्स हे त्या ठिकाणी व्हिजिट करतात की नाही करतात हे आपण चेक करतो.
ओके. हं. ओके.
तर म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी आणून आपण जे ट्रेडिशनल पोलिसिंग आहे ते आपण स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करतोय.
हं. ओके.
त्याचबरोबर आपण जर नवीन मॉडर्न जर पोलिसिंग बघाल तर त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा मोठा रोल आहे.
हं. बरोबर.
आज सोशल मीडियामध्ये काय होतं ह्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. जसं गुन्हेगारीचं उदात्तीकरण सोशल मीडियावर झालं आणि आपण त्याच्यात यशस्वीपणे त्याला अटकाव नाही केला तर क्राईम वाढू शकतो, तो पण यंगस्टर्समध्ये वाढू शकतो.
हं. हं. बरोबर आहे. हं.
त्याचबरोबर जसं सोशल मीडियावर एखादं पत्र व्हायरल होतं आणि अचानक अनेक प्रोटेस्ट होतात त्यामध्ये किंवा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन बिघडते, तर हे ज्या गोष्टी आहेत ह्या मॉनिटर आणि टॅकल करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर. हं. हं.
त्याचबरोबर नागरिकांचा एवढा मोठ्या प्रमाणात सहभाग हा सोशल मीडियामध्ये आहे, तर तो कुठेतरी पोलिसिंगसाठी वापरून घेणं हे फार आम्हाला गरजेचं वाटतं.
ओके.
त्यामुळे जो सोशल मीडिया प्रेझेन्स नागरिकांचा आहे त्याला तो टॅप करणं, म्हणजे सोशल मीडिया प्रेझेन्स नाशिक पोलिसांचा स्ट्रॉंग पाहिजे.
बरोबर.
आणि सोशल मीडिया म्हणजे फक्त फेसबुक, ट्विटर, इन्स्टा एवढंच नाही, तर एक एक्सटेंडेड सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हा व्हॉट्सॲप पण आहे.
बरोबर.
तर आम्ही एक CP WhatsApp number सर्व नागरिकांना शेअर केला आहे आणि आमचं आव्हान आणि बऱ्याचशा नागरिकांनी आम्हाला खूप चांगला त्यात प्रतिसाद दिला.
बरोबर.
त्याच्यामध्ये आम्ही त्यांना विचारतो की बाबा तुमच्याकडे तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा तुमचा फीडबॅक काय आहे.
हं. हं.
म्हणजे नाशिक शहरामध्ये आपण 20 वर्ष, 25 वर्ष, 30, 40, 50 वर्ष राहता.
बरोबर.
एखादा ऑफिसर येतो CP म्हणून किंवा DCP म्हणून किंवा PI म्हणून, तो 2-4 वर्ष काढून तिकडून जातो.
हं. हं. बरोबर.
तर हे शहर आपल्याला जेवढं चांगलं माहिती आहे आणि आपल्या मोहल्ल्यातला आणि गल्लीतला प्रॉब्लेम आपल्याला जेवढा चांगला माहिती आहे की कुठे टवाळखोर पोरं बसतात, कुठे छेडछाड होते किंवा कुठे दुसरे काही इश्यूज आहेत, तर ते त्यांच्याकडून फीडबॅक आम्ही घेतो.
हं. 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 ओके.
आणि अशा प्रकारचा जो फीडबॅक आहे म्हणजे तो पोलिसिंगचा रिस्पॉन्स जो आहे नाशिक पोलीसचा, तो we have to tailor make it to local conditions.
हं. हं. बरोबर आहे.
म्हणजे जसं इंदिरानगरचा एखादा पोलिसिंगचा इश्यू असेल, त्यांच्या ज्या मागण्या असतील त्या तुमच्या भद्रकाली किंवा पंचवटीमध्ये वेगळ्या असतात.
हं. बरोबर.
तर प्रत्येक एरियाचा काय इश्यू आहे तो नागरिकांकडून फीडबॅक घेऊन त्यानुसार पोलिसिंग स्ट्रॅटेजीज ठरवायच्या आणि त्यानुसार टेलरमेड सर्व्हिसेस आपण त्यांना द्यायच्या.
ओके.
कारण पोलिसिंग ही एक सेवा आहे. आपण बघाल की जो ब्रिटिश काळातला माइंडसेट होता तो लोकांना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी पोलीसचा वापर होता.
हं. बरोबर.
पण आज लोकशाहीमध्ये आणि आपला जो आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये लोकांना एक सर्व्हिस देण्यासाठी त्यांचे काय प्रश्न आहेत, तर एक सर्व्हिस अप्रोच आपण त्या दृष्टीने पोलिसिंगकडे बघतो आणि त्या दृष्टीने खालपर्यंत नागरिकांना ही सेवा प्रॉपरली उपलब्ध झाली पाहिजे, याच्यावर नाशिक पोलिसांचा भर.
हं. हं. ओके.